चेहऱ्यावर पिंपल्स येतात, छोटे छोटे बारीक बारीक फोड येतात आणि अठ्ठावीस दिवसाचा अठ्ठावीस दिवसाला अ, पाळी येत असते आणि त्याच्यामध्ये कोणाला जास्त रक्तस्राव होतो तर कोणाला कमी होतो. आणि त्याच्यामध्ये आपण घाबरून जायचं नाही. कोणाचं पोट दुखालेलं असते आणि कुणाला थोडंसं चक्कर मळमळ होते, कुणाला कमी रक्तस्राव होतो. तर अ, त्याच्यामध्ये आणि क- काही जण असं म्हणतात की अ, हिला असं झालं, तसं झालं, हे कुणाला कळालं की मग थोडंसं वेगळं बघतात. याच्यामध्ये वेगळं काही नाहीये की नैसर्गिक आहे सगळं. आपल्या हातामध्ये काही असतंय का त्याचं? मग एवढं काही असं आपण त्या गोष्टीकडे लक्ष करून आपण असं शांत बसणं किंवा आपल्या मनाला थोडंसं वेगळं वाटून घेणं, हे असं काही आपल्यामध्ये घडू द्यायचं नाही. आणि अं, जे काही अं, म्हणजे लोक असं नाव ठेवतात की हा हिला असं असं झालंय म्हणून, त्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही. आपण शाळेमध्ये शिकणारे स्टुडंट म्हणजे आपल्याला त्याबद्दल सगळी माहिती असते. जे आता खेड्यातले लोक म्हणतात हिला शिवू नका, चार दिवस झाल्याशिवाय हिनं कोणाला शिवायला नाही पाहिजे, हे असं काहीच नसते ते.